नमस्कार बालमित्रांनो, आपण बघतो आहोत की कोणत्या मराठी महिन्यांमध्ये आपले मोठे सण उत्सव कोणते येतात हे आपण चैत्र महिन्यापासून बघतो आहोत. कालच्या ऑडिओमध्ये आपण भाद्रपद महिन्यापर्यंत आलो. आता आपण बघूया अश्विन महिना. भाद्रपद महिन्यानंतर येतो अश्विन महिना. या महिन्याच्या पहिल्या दिवशी देवीचं नवरात्र बसतं. त्या दिवसाला घटस्थापना असं म्हणतात आणि त्याच्या महिन्याच्या 10व्या दिवशी हे नवरात्र संपतं आणि येतो तो दसरा, त्याला आपण विजयादशमी असं म्हणतो. त्यानंतर मग याच महिन्यातल्या पौर्णिमेला येते ती कोजागिरी पौर्णिमा आणि महिन्याच्या शेवटी आणि कार्तिक महिन्याच्या सुरुवातीला दिवाळीचा सण येतो. दिवाळीचा सण मोठा, आनंदा नाही तोटा असं आपण म्हणतो. त्या आनंदाच्या या दिवाळीच्या सणाला तसे आपल्याला सगळे सण आनंदच देतात, पण त्यात मध्ये सुद्धा जास्ती करून सगळ्यांना आवडते ती दिवाळी. त्याच्या पहिल्या दिवशी असते धनत्रयोदशी, म्हणजे आपल्याकडील धनाची पूजा करतात आणि धन्वंतरी देवाची पण पूजा करतात. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करतात. त्याही दिवशी म्हणजेच लक्ष्मीची म्हणजे आपल्या धनाची पूजा करतात. त्यानंतर येते प्रतिपदेला बलिप्रतिपदा असं म्हणतात किंवा पाडवा असं म्हणतात. आणि द्वितीयेला म्हणजे भाऊबीज येते. भाऊरायाला ओवाळायची ही भाऊबीज असा हा सगळ्यांना आनंद देणारा दिवाळीचा सण असतो. त्यानंतर येतो मार्गशीर्ष महिना. यामध्ये देवदिवाळी येते, गीता जयंती येते, दत्त जयंती येते. हेही सण बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर साजरे करतात. त्यानंतर येतो पौष महिना. या पौष महिन्यात मकर संक्रांत येते. तिळगुळ घ्या गोड बोला म्हणून आपण एकमेकांना तिळगुळ देतो ना, ती ही मकर संक्रांत बरं का. त्यानंतर माघ महिना येतो. त्यामध्ये येते माघी चतुर्थी, म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस. त्यानंतर 19 फेब्रुवारीला येते आपल्या लाडक्या शिवरायाची शिवजयंती आणि नंतर नवमीला येते रामदास स्वामी म्हणजे समर्थ रामदास नवमी आणि नंतर महाशिवरात्र. असे हे मोठे सण माघ महिन्यात आपल्याला दिसतात.
आणि फाल्गुन महिन्यामध्ये येते ती होळी पौर्णिमा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन. नंतर पंचमीला रंगपंचमी. तुम्ही एकमेकांच्या अंगावर रंग उडवता ना, पाणी उडवता, रंग उडवता, मजा करता, हो की नाही? तो हा दिवस. असे हे आपले मोठे सण आणि उत्सव या आपल्या मराठी महिन्यांमध्ये येतात, ते मी तुम्हाला सांगितले. तुम्ही आपल्या मित्रांना पण सांगा आणि आवडल्यास माझा Shreyasi Karve हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.